एक मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे नाशिकमध्ये दाखल झालेत, त्यामुळे मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा नाशिकमध्ये हा दौरा आहे. तीन दिवसीय नाशिक दौऱ्यावर Raj Thackeray असतील आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे नाशिकमध्ये दाखल झालेत आणि या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंच्या स्वागतासाठी नाशिकमधील मनसेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी त्यांच्या गाडीभोवती मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला यश मिळालं नव्हतं, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह पाहायला मिळाला होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे नाशिकमध्ये येत असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता राज ठाकरेंचा हा तीन दिवसीय नाशिक दौरा असेल, त्यामुळे या नाशिक दौऱ्यात राज ठाकरेंच्या बैठकांचं सत्र पाहायला मिळेल. त्याबरोबरच Raj Thackeray कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, Raj Thackeray नाशिकमध्ये दाखल झालेत.
आपल्या तीन दिवसीय दौऱ्यासाठी Raj Thackeray आताच काही वेळापूर्वी नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. या संपूर्ण तीन दिवसांमध्ये आगामी ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने ते स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करतील अशा पद्धतीचं माहिती मिळतंय. आणि विधानसभा निवडणुकीनंतर ते प्रथमच नाशिकमध्ये येत आहेत. विधानसभा निवडणुकीत मनसेला फारसं काही जे यश मिळालं नाही, त्या सगळ्या या निवडणुकीनंतर स्थानिक कार्यकर्ते पदाधिकारीमध्ये जे आहे ते निरुत्साह होता आणि त्यामुळे त्यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना कामाला लागा अशा पद्धतीचे आदेश देऊ शकतात, काही बैठका सुद्धा ते घेणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते. आणि विधानसभा लोकसभा निवडणुकीनंतर पक्षामध्ये एक मरगळ आलेली आहे आणि त्यामुळे पक्ष संघटन जो आहे तो मजबूत करण्याचा प्रयत्न या तीन दिवसात जे Raj Thackeray करतील अशा पद्धतीचं माहिती मिळते. त्यामुळे स्थानिक पातळीवरती काही बदल या संपूर्ण दौऱ्यादरम्यान हे Raj Thackeray करतात का आणि काय काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे आता Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.